हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजच्या संध्याकाळच्या रुटीनचा थोडक्यात ब्लॉग दाखवणार आहे. दररोज काय सेम नसतं, वेगवेगळं असतं. तर पावणे पाच वाजलेले बघा, थोडेसे रा दुपारी झोपले होते आणि झोपून उठलं मग झाडू वगैरे मारून घेतला साडेचारलाच आणि हातपाय वगैरे धुतले, केस वगैरे विंचरले आणि उरकून बसले इथं इस्त्री करायला. आदिराज येणार होता तर त्याला आणायला जावं लागतं सा साडेपाचला. मग इथे इस्त्री करत बसले. आता मला तर इस्त्री पहिल्यापासून येत नव्हती, कधीच मी केली नव्हती, पण यूट्यूबवर व्हिडिओ बघून बघून मी आता इस्त्री करते. झालं असं की ह्यांचं दोन ते बाहेरच असायचे ड्रेस इस्त्रीसाठी, पण आता आठवडा झाला आहे सारखे म्हणतात इस्त्री चांगली बाहेर करणं झाले, त्यांना आवडतच नाही अजिबात. त्याच्यामुळं म्हणतात बदल इस्त्रीवाला बदल. आता दोन ऑलरेडी मी बदलले, आता म्हणतात तिसऱ्यांदा बदल. तर म्हणलं चला आपणच घरी करूया जशी येईल तशी. आणि खरंच मी सांगते, पहिल्यापासून मला इस्त्री अजिबात करायला येत नव्हती, बाहेरच कपडे असायचे आमची. कधीतरी मी माझ्या टॉपला घरी करायचे, बस दोन दोन इस्त्री आहेत आणि घरी, तर तेवढंच. आणि मग यांचं कसं पहिल्यापासूनच यांनी इस्त्रीचे कपडे वगैरे घालायची सवय ना, प्रॉपर इस्त्री केलेली. स्वतः इस्त्री करायला बसले ना तर एक नंबर इस्त्री करतात ते, पण त्यांना वेळ नसतो त्याच्यामुळे मी बाहेरच देते. तर झालं असं मग त्यामुळे मी आता घरीच करते. आणि ते म्हणले जाऊ दे घरी तर घरी तू कर, तुला येईल तशी यूट्यूबला बघून. तर यूट्यूबकडून काय शिकले असेल तर इस्त्री करायला प्रॉपर शिकले मी. अजून तर प्रॉपर नाही जमत, पण जमते आता थोडक्यात. आठवडा झाला असेल, आठवडा होऊन गेला, आता मीच इस्त्री करते घरी. जसं होईल तसं दोन दोन एक एक शर्ट करत असते. आता हे मला शिकवणार आहेत पण कधी काय माहीत.
तर सहा वाजाय आलेले म्हणून लगेच देवपूजा पण करायला घेतली. सकाळचाच दिवा असतो, फक्त तेल आणि अगरबत्ती मला त्याच्यामध्ये तेल टाकून अगरबत्ती लावायची असते. आज नेमका होता आणि फॅन लावला की लगेच दिवा गेला, त्याच्यामध्ये तेल वगैरे थोडंसं होतं. तर इथे देवपूजा करून घेतली. तुम्ही म्हणाल ड्रेसचं, तर ड्रेस कॉटन आहे प्युअर, म्हणजे टॉप जो आहे घातलेला मी तो सुती, त्यामुळे एवढा चुरगळतो ना भरपूर. मी सकाळीच घालताना ना इस्त्री केलेली त्याला, आणि दिवसभर वापरून बघा त्याला अशा गुड्या वगैरे पडतात. तर माझं कसं असतं, जे असेल ते समोर, म्हणजे उगाच व्हिडिओ वगैरे बनवायचा आहे म्हणून हे करा ते करा, तर असलं नाही मला जमत. व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून चांगला ड्रेस घालायचा असं नाही, जे असेल ते असेल. तुम्ही याच्या आधी पण बघितलं आहे, रेग्युलर जे मी टॉप यूज करते तेच मी तुम्हाला दाखवत असते. आणि घरात एवढं काम वगैरे असतं त्याच्यामुळे थोडंफार इकडं तिकडं होतातच ड्रेस खराब वगैरे, कुठं डाग लागतो कुठं काय, एवढी गडबड असते, दोन दोन पोरांचं उरकायचं असतं आणि जे काय असेल सगळ्यांच्याच मागं ते असतं. त्यामुळं मग मी एक्स्ट्राचं असं मेकअपच केला आहे किंवा कधी नाही का व्हिडिओ मग करा हे करायचं आहे म्हणून असलं मला ते पटत नाही. जे असेल ते आहे समोर, ते व्हिडिओसाठी हे करा ते करा असं नाही मी करत.
तर इथे बघा मी कलिंगड सकाळी घेतलेलं, तर तेच आत्ता कट करून घेणार होते, कारण म्हटलं आराध्या पण येईल आणि मग आज नाश्त्याला काहीच नाही बनवायचं. आधिराजनं दूध पिलं तर म्हणून दूध तापवायला ठेवलं आणि इथे कलिंगड कट करून सगळ्यांसाठीच ठेवत होते. द्राक्ष पण घेतलेली तर तीसुद्धा धुवून ठेवली, कारण पोरं काय करतात इकडून तिकडून येतात आणि तशीच द्राक्ष घेतात आणि मग तोंडात घालतात. त्याच्यामुळं आमच्या घरी ह्यांनी सांगूनच ठेवले, ॲपल्स वगैरे काही जरी आणलं आणल्या आणल्या पहिलं धुवून ठेवायचं, बाकी काय नाही. धुवून ठेवलं ना की खाऊ की म्हणजे खाल्लं तरी चालतंय मुलांनी. आणि आराध्याची सवयच आहे, माझं फ्रीजवर असतात ना फ्रूट, तर ती येता जाता तिथं चालूच असतं एक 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 घेऊन खायचं. त्यामुळं मग मी आता धुवूनच ठेवते.
तर आराध्या आली बघा आणि ह्यांचा फोन आलेला, त्यांना काम लागलं दुसरं कुठलं तरी आणि ते गेले त्याच्यामुळं, हे ना बाबू. मग म्हणले टिफिन न्यायला या, तिकडं टिफिन न्यायला आम्ही गेलेलो, टिफिन घेऊन आलोय. आता ते काय जेवाय येणार नाही, त्यामुळे आम्ही तिघच आहे जेवायला,
मम्मी पप्पा कधी होते?
लय उशीर होणार आहे. तर आराध्याला दिलं इथं वॉटरमेलन आणि द्राक्ष खाते, आधी पण तिकडं खातोय बघा.
बस तो कलिंगडच खाते.
आणि याला सँडविच ब्रेड दिलेला बनवून, नालायकानं दोन्ही पण आणले माघारी, दोन्ही पण मागं आणलेले, डबाच उघडला नव्हता. मग खाल्ले फटके.
हा? म्हणूनच ते उघडलं.
हा मग फटके खाल्ले, एक खाल्ला मग त्यानं पीस आणि एक राहिलाय तो नको म्हणतोय आता मी खाते. तर बघूया आता कसं काय होतंय, काय जेवायला बनवायचं तिघांसाठी आम्ही काहीतरी बनवू,
पनीर पनीर पनीर. आता लय दिवस झाला नाही बनवलं.
पनीर बनवू मग. भूत. तर आमचा आधिराज अभ्यास करतोय आणि
हे बघा अभ्यास.
हा काय लिहितोय तू?
इलेव्हनची स्पेलिंग आणि ट्वेल्वची स्पेलिंग.
हा इलेव्हनची स्पेलिंग आणि ट्वेल्वची स्पेलिंग लिहा. चला कंटिन्यू करा.
हे बघा,
हा मस्त मस्त, छान छान. तर नऊ वाजलेत, नऊला दहा मिनटं कमी आहेत आणि मी अजून काहीच नाही केलेलं स्वयंपाक आम्हाला. यांचा टिफिन रिटर्न आलाय, दोन चपाती भाजी टोमॅटोची सकाळी दिलेली चटणी ती तशीच आहे. आणि आराध्य म्हणले पनीर खायचंय. तुला काय खायचंय?
मला व्हाईट व्हाईट कलरचं पनीर ते आवडतं, ते म्हणून आवडतं.
ह्याला व्हाईट कलरचं पनीर. आणि मला तर काय पनीरची भाजी येत नाही चांगली बनवायला. मग आता काय करायचं?
मम्मी, व्हाईट कलरची पनीर पाहिजे.
बनव.
उद्या टिफिनला बनवते.
नाही.
बरं बनवते बनवते. तर आता मी असा विचार करतेय की पनीरची भाजी पार्सलच मागवावी.
ए!
तुला बनवणार ना पनीर?
पण नाही करायचं बघ.
तर मागवते आता, मला पण कंटाळा आलाय करायचा, आता पार्सलच मागवते. आणि दोन चपाती आणि सकाळची पण काहीतरी चपाती आहे, त्यामुळं बघूया एक भाकरी केली तर करेन. भाकरी करणार एक आणि भात करणार थोडासा, झालं काम. ते नसलं ना जेवाय की कंटाळाच येतो स्वयंपाक बनवायचा, नकोच वाटतं.
झालं मम्मी, अभ्यास झाला बघ.
बॅग भर इकडे, इकडे लवकर, स्कूलचा अभ्यास मला बघू दे लवकर. बाबू जाऊ नको, मी पप्पांना फोन करीन, ये लवकर. तर चला एक भाकरी करते आता पटकन, पनीरची भाजी ऑर्डर करते आणि लगेच जेवतो मग आम्ही, कारण नऊ वाजलेत आता, टाइम वेस्ट करायला नको. रील्स काढले त्याच्यामुळं लिपस्टिक वगैरे लावलेली दिसते, त्याशिवाय मी लिपस्टिक लावत नाही. बाहेर कुठं गेले ना तरी पण मी लिपस्टिक लावत नाही, मला नाही जास्त आवडत, असं जास्त शोभाजी केल्यासारखं वाटतं, त्यामुळे मी नाही लावत. साधं मार्केटला वगैरे गेले ना नाही लावत मी. आता त्या दिवशी वाशीला गेलेलो शॉपिंगला तर नव्हती लावली मी, नाही माझी इच्छा होत लावायची, फक्त रील्स बनवतानाच लावते आणि काहीतरी असा मेकअप वगैरे काय फंक्शन असेल तर. आणि मेकअपचं साहित्य पण नाही आहे माझ्याकडं. तर चला, आयलायनर काय मला व्यवस्थित लावा येत नाही, लावलाय कसा तरी.
मोबाईल.
तर आता बनवते एक भाकरी पटकनी. तर इथे बघा पनीरची भाजी आली की आम्ही तिघांनी लगेच जेवायला घेतलं, मस्त जेवण वगैरे केलं. तर इथे बघा टिफिनमध्ये दोन चपात्या रिटर्न आणले त्यांनी, एकच चपाती खाल्लेली, कारण झालेलं असं की माझं दळण संपलेलं, म्हणजे गव्हाचं पीठ संपलेलं. रात्री मी दळण दिलेलं पण आणायचं लक्षात नाही आणि सकाळी दोन तीन हेलपाटे घातले पण चक्कीच उघडली नव्हती. मग मी दुकानातून फॉर्च्यूनचं पीठ आणलं एक किलो आणि त्याच्या चपात्या बनवल्या. पण पीठ मळतानाच मला समजलं की पीठ अजिबात चांगलं नाही, पण ऑप्शन नव्हता. मी कधीच विकतचं पीठ आणत नाही, गहूच दळून आणत असते, पण अचानक असं झाल्यामुळं ना मला आणावं लागलं आणि फॉर्च्यूनचं पीठ अजिबात मला चांगलं वाटलं नाही. चपात्या कोणीच जास्त खाल्ल्या नाही ती आणि खरंच आम पर्सनली आम्हाला अजिबात आवडलं नाही. आपलं गहू दळलेलंच चांगलं असतं. तर असा आजचा छोटासा ब्लॉग होता, आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.